नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपण आता पाहत आहोत की प्रिया आणि अश्विन यांच्या दोघांचंही बळजबरीने लग्न झालं. प्रियाला सुभेदारांच्या घरामध्ये शिरायचं होतं म्हणून तिने अश्विनचा वापर केला आणि सुभेदारांच्या घरामध्ये शिरली. पण मात्र मित्रांनो, सायली आणि अर्जुन दोघेही प्रियाच्या आता हात धुवून मागे लागलेत. विलास मर्डर केस या गोष्टीचा छडा आता अर्जुन आणि सायली हे दोघे लावतातच आहे. बुटीकमध्ये अर्जुन आणि सायलीला साक्षीच्या विरोधामध्ये खूपच मोठा क्ल्यू मिळाला आणि त्याच्यामुळे साक्षीच गुन्हेगार आहे हे सिद्ध झालं. पण मात्र मेन पॉईंट म्हणजेच की प्रियाने खोटी साक्ष दिली. प्रियाने खोटी साक्ष दिल्यानंतर सर्वात प्रथम क्रेजची सुरुवात ही इथून होते की प्रियाने खोटी साक्ष का दिली. आता ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. खोटी साक्ष दिल्यानंतर याचा अर्थ असा होतो की साक्षी आणि प्रिया ह्या दोघी आधीपासूनच मैत्रिणी होत्या. म्हणजे आश्रम विकण्याचा जो आता महिपतचा प्लॅन असतो आणि साक्षीला काहीही करून आश्रमाची जागा हवी असते, ते सर्व काही अर्जुन आणि सायलीला समजलेलं असतं आणि अर्जुन या गोष्टीचा छडा देखील लावत असतात. तर मग मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट करून मला नक्की कळवा. आता अश्विन आणि प्रिया यांच्या दोघांचंही लग्न झालंय ही गोष्ट महिपत व घरात कोणालाही माहिती नसते. जेव्हा नागराजला ही धक्कादायक गोष्ट समजते तेव्हा नागराज तर पूर्ण हादरतो. मग त्याच्यानंतर आता रविराजांना ही गोष्ट समजते. रविराज तर आता पेटूनच उठतात की तन्वीने असं का केलं. रविराजांना ही गोष्टसुद्धा समजलेली असते की तन्वीचं लग्न अर्जुनशी झालं नाही आणि म्हणूनच तिने अश्विनशी लग्न केलं. पण मात्र प्रिया नाटकं करत सांगत असते की आईने पूर्णाजीला जे वचन दिलं होतं तेच वचन फक्त मी पाळलं. पूर्णाजीने वचन दिलं होतं की तन्वी ही मोठी होऊन सुभेदारांची सून होईल आणि तेच मी वचन पूर्ण करत सुभेदारांची सून झाली. प्रिया या गोष्टीचा बलाव करत आता त्याच्यानंतर हीच गोष्ट सर्वांना सांगत असते आणि त्याच्यानंतर आता महिपत तर पेटूनच उठतो. प्रतिमा महिपतला समजावण्याचा खूप प्रयत्न करते. त्याला सांगत असते की असं नका वागू, तन्वीने हे असं मनाविरुद्ध नाही केलं, पूर्णाजीनेच लग्नासाठी गळ घातली होती म्हणूनच तन्वीने अश्विनशी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही तुम्हाला ही गोष्ट कळवली नाही कारण तुम्ही तन्वी आणि अश्विनचं लग्न होऊ दिलं नसतं. प्रतिमा रविराजांना खूप समजावते पण मात्र तरीसुद्धा ते भयंकर पेटून उठलेले असतात. प्रतिमाचं काही ऐकत नाही आणि म्हणतात की मी सुभेदारांना जाब विचारतो, त्यांनी माझ्या मुलीशी लग्न करण्याची हिंमतच कशी काय केली. त्या अश्विनला सुद्धा डायरेक्ट जाऊन जाब विचारतो, त्याची गचंडीच पकडतो. आता रविराज भयंकर चिडतो आणि लगेच इकडे सुभेदारांच्या घरी येण्यासाठी निघतो. प्रतिमा तर रविराजला खूप समजावून सांगते पण मात्र तो काय कोणाचं काही ऐकायला सुद्धा तयार नसतो.
रविराज आता घाईतच इकडे आता प्रियाकडे येतो आणि मोठ्या मोठ्याने आवाज देऊ लागतो. रविराज आता प्रचंड आता वैतागलेला असतो आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी रविराजकडे येते आणि म्हणते की रविराज ओरडू नका, शांत हो. पण मात्र रविराज काही कोणाचं काहीच ऐकत नाही आणि पूर्णाजीला सांगतो की तुम्ही माझ्या तन्वीशी त्या अश्विनचं लग्न कसं काय लावून दिलं? माझ्या तन्वीला या घरची सून करून घेण्याची तुमची हिंमतच कशी काय झाली आणि ते सुद्धा मला न सांगता. आता त्याच्यानंतर पूर्णाजी तर खूप समजावून सांगते, पण मात्र रविराज काय ऐकत नाही आणि या गोष्टीचा खूप मोठा गोंधळ करत असतो. पण मात्र मित्रांनो, सायली रविराजला खूप समजावून सांगते आणि कुठे जाऊन रविराज आता ऐकतो. पण मात्र या गोष्टीमुळे एक गोष्ट रविराजला चांगलीच समजलेली असते की ही तन्वी खोटारडेपणा करते, पण मात्र सायलीच्या डोळ्यामध्ये सच्चेपणा दिसतोय आणि तन्वीची खोटी कारस्थानं रविराज समोर देखील आता येतात आणि सायली अर्जुन तन्वीची खोटी कारस्थानं रविराज समोर सुद्धा आणणार असतात आणि पुढे तन्वीचा तर सगळे मिळून चांगलाच आता पायघोळ करणार असतात. तर मग मित्रांनो, असेच नवनवीन ट्विस्ट जाणून घेण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा वाटला. Thank you for watching.